जय संघर्ष वाहन चालक मालक सामाजिक संघटना हदगावच्या वतीने रास्ता रोको. अपघात झाला आणि ड्रायव्हर तिथेच थांबला तर स्थानिक लोक त्याला मारून टाकतील आणि जर तिथून ड्रायव्हर निघून गेला तर नवीन कायद्यानुसार त्याला दहा वर्षांसाठी खडी फोडायला तुरुंगात जावं लागेल. आम्ही थांबलो तरी आमचं मरण आहे आणि नाही थांबलो तरी मरण आहे आणि म्हणूनच आम्ही या नवीन कायद्याचा विरोध करतोय, असे म्हणत केंद्र सरकारने लागू केलेल्या भारतीय न्याय संहितेतील हिट अँड रनच्या तरतुदींना देशभरातून विरोध केला जातोय. यासाठी नांदेड जिल्ह्यातील हदगाव तालुक्यात सुद्धा काय या कायद्याच्या विरोधात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी तालुक्यातील असंख्य वाहन चालक मालक उपस्थित होते. त्यानंतर या आंदोलनाची सांगता तहसीलदार यांना निवेदन देऊन करण्यात आली. यावेळी जयसंघर्ष वाहन चालक मालक सामाजिक संघटना शाखा हदगाव, जिल्हा नांदेडचे तालुका अध्यक्ष नारायण गायकवाड, तालुका उपाध्यक्ष शेख नाजिम, शेख सनी, तालुका सचिव एकनाथ मोरे हडपकर यांच्यासह संघटनेचे सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. S twenty four मराठीसाठी राजेश मामडीवार, हदगाव.